चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवतो आता आपण मिसळपाव. त्यासाठी टाकले मी मोड आलेली मटकी आणि एक बटाटा. हे बघा शिजले. आता आपण फोडणी टाकत आहोत आणि मसाला वापरणार आहोत वाघमारे फॅमिली आईसाहेब मसाला. त्यासाठी घेतलं मी लसूण आणि कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा, एक टमाटा, थोडीशी चिंच, मिसळपावचा मसाला आणि अद्रक लसूणची पेस्ट. हे बघा पातेलं गरम झाले. आता टाकत आहे मी फक्त 2 चम्मच तेल, 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरे. आता याला छान तडतडू देणार आहे. मोहरी बघा तडतडली. आता टाकू आपण लसूण आणि कढीपत्ता, त्यानंतर कांदा. कांदा थोडासा लाल करून घ्यायचा. कांदा थोडासा लाल झाला. आता एक टमाटा, तेल मुद्दाम थोडं टाकलं. आपल्याला नवीन मसाला आणलाय पांडू वाघमारेकडनं, आईसाहेब मसाला. तर त्याला कट येते का बघायचं आपल्याला. अद्रक लसूणची पेस्ट, थोडंसं मीठ, आता टाकत आहोत आपण मसाले, हळद, कांदा लसूण मसाला, धना पावडर, लाल तिखट आणि हे वाघमारे फॅमिलीकडून आणलेला 1 चम्मच, 1 ते 1.5 चम्मच काळा मसाला. आपण करून बघणार आहोत कसा लागतो मसाल्याचा टेस्ट. थोडेसे हिंग. आता टाकत आहोत 1 चम्मच मिसळपाव मसाला. आता ह्याला आपण एकजीव करून घेणार आहोत 2 मिनिटासाठी. आता टाकणार आहे मी चिंच भिजवलेलं पाणी. परत छानसं मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीर. आता टाकणार आहोत आपण बटाटा आणि मटकी. आणखीन थोडंसं पाणी. हे बघा, अशा पद्धतीने आपली भाजी झाली रेडी. वरनं मी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. हे बघा, आपली भाजी झालेली आहे रेडी. आता आपण हे बघा, नवीन मसाल्याची भाजी अशी तर्रीदार झणझणीत झाली कमी तेलामध्ये. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या वेळी.